श्रीमंतीकडे वाटचाल करत असताना, investment चं जर्नी स्टार्ट करत असताना, पर्टिक्युलरली मी म्युच्युअल फंड बद्दल बोलतोय, लोकांचा असा आग्रह असतोय की आपल्याला जास्ती परतावा देणारी स्कीम पाहिजे. मोस्ट ऑफ the schemes ह्या 18-20 टक्क्याच्या रिटर्न मध्ये देतातच लॉंग टर्म मध्ये, तर आपल्याला त्याच्यापेक्षा जास्तीची रिटर्न देणारी स्कीम द्या असा म्हणून लोकांचा आग्रह असतोय. पण मित्रांनो, मला इथे एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगणं गरजेचं वाटतं, ते म्हणजे रिटर्न मध्ये श्रीमंती नाही आहे, तर श्रीमंती, पैसा हा discipline मध्ये आहे. कदाचित ऐकायला तुम्हाला वेगळं वाटेल, म्हणून मी तुम्हाला वॉरेन बफेट यांचं उदाहरण देतो. कंपाऊंडिंगच्या माध्यमातून त्यांनी प्रचंड वेल्थ क्रिएट केलेलं आहे. त्यांच्या वेल्थचा, त्यांच्या श्रीमंतीच्या वाढीचा जो दर आहे तो हा 19 टक्क्यांचा आहे. त्यामुळं श्रीमंती ही discipline मध्येच वाढते, त्याचा एक हा मूर्तिमंत पुरावा आहे. त्यांनी सातत्याने investment करत गेले, करत गेले आणि over the period of time मग ते कुठेतरी जगाच्या नकाशावरती आले. सो आपल्याला आपल्या समोर जे चॅलेंज आहे, जे सातत्य टिकवण्याचं एक आपलं परिश्रम घ्यावं लागणार आहे, सातत्यानं आपल्याला investment करत राहणार आहे, तरच खऱ्या अर्थानं आपली श्रीमंती बनत राहणार आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे सातत्य टिकवण्यासाठीच एका मार्गदर्शकाची गरज असते, कोचिंगची गरज असते, कारण हा सगळा माइंडसेटचा गेम आहे. माइंडसेटच्या माध्यमातूनच आपल्याला हा गेम जिंकता येतोय आणि जिंकणं गरजेचं आहे. त्यासाठी आमची कम्युनिटी जॉईन करा, या नंबरवरती संपर्क करा. Thank you.